16 डिसेंबर 1939 रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव या ठिकाणी वतनदार परिषद संपन्न झाली होती. त्याच अनुषंगाने बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत दरवर्षी 16 डिसेंबर रोजी स्वाभिमान परिषद आयोजित केली जाते. यावर्षी 15वी स्वाभिमान परिषद आयोजित केली होती आणि या परिषदेला भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब जात असताना सकाळी ठीक 10 वाजता कोपरगाव समृद्धी महामार्ग टोलनाका येथे बुद्धिस्ट यंग फोर्स कोपरगाव या सामाजिक संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, कार्याध्यक्ष राजेंद्र उशिरे, सन्माननीय सदस्य कुणाल सातदिवे यांसह समता सैनिक दलाचे डिव्हिजन ऑफिसर सहाय्यक शिक्षक अतिश त्रिभुवन आणि त्यांचे सहकारी समता सैनिक दल महिला व पुरुष यांनीही डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांना पुष्पगुच्छ व शाल देऊन त्यांचे स्वागत करून सत्कार केला.